हे देवीला रूप जेव्हा बघा याच्यासोबत आपण लावतोय, खूप सुंदर दिसतंय हे. आणि बघा देवी आणलेली आहे मी देवीसाठी नथ. बघा देवी सजल्यावर खूप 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 छान दिसेल. हे मी देवीचा मुखवटा का आणला आहे किंवा मला का आणावासा वाटला की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? बघा आजच्या स्वामींच्या नामस्मरणाने व्हिडिओला सुरुवात करते. आणि बघा जे आपलं आलेलं आहे, आता सध्या मार्गशीर्ष महिना आपला चालू आहे. जसं चैत्र महिना हा सणांसाठी किंवा भक्ती करण्यासाठी पवित्र मानला जातो किंवा श्रावण महिना हा भगवान शंकरांची सेवा करण्यासाठी पवित्र मानला जातो, तसेच मार्गशीर्ष महिना हा देवी महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी, लक्ष्मी मातेची सेवा करण्यासाठी, लक्ष्मी माता आहे तिथे अर्थातच भगवान विष्णूंची सेवा ही देखील केली जाते. तर बघा विष्णू भगवानांची आणि देवी लक्ष्मी मातेची सेवा करण्यासाठी हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. तर कोणी महिला, कोणी कुमारिका किंवा कोणी दादा सुद्धा हे जे आहे लक्ष्मीचे गुरुवार जे असतात आपले मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार करण्यासाठी खूप प्रयत्नशील असतात किंवा जे म्हणतात की भक्तीने ते हे जे गुरुवार असतात त्याची पूजा करत असतात. तर बघा ही पूजा कशा पद्धतीने केली पाहिजे किंवा काय हे तर आपण बघतच असतो, पण शेवटी भाव आणि भक्ती ही महत्त्वाची असते. तर ह्या महिन्यामध्ये जे ह्या वर्षी जे मार्गशीर्षचे गुरुवार आलेले आहेत तर ते किती आहेत? एका महिन्यामध्ये म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या वर्षी 4 गुरुवार आहेत. गेल्या वर्षी बहुतेक 5 आले होते, ह्या वर्षी 4 गुरुवार आलेले आहेत. तर पहिला गुरुवार कधी आहे, उद्यापन कधी करायचं आणि एकादशी आहे तरी उद्यापन केलेलं चालेल का, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगते आहे व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ प्रत्येक वेळी नोटिफिकेशन देत जाते, तर तुम्हाला त्यामधील माहितीसुद्धा पाहायला मिळेल.
तर बघा, मागच्या वेळी जो मी दत्त जयंतीचा व्हिडिओ केलेला आहे, जे 11 दिवसाची सेवा, तर ह्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल संपूर्ण स्वामीस्तुती अँड लाईफस्टाईल परिवाराचे मी खूप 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 आणि नवीन सबस्क्रायबरचे सुद्धा खूप खूप आभार मानते. असंच तुमचं सहकार्य लाभू द्या. त्या निमित्ताने मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ नेहमी घेऊन येत राहील. आणि जे तुमचे एक लाईक असतं किंवा कोणी एकाने पण सबस्क्राईब केलं तर तो जो आनंद असतो किंवा छान छान कमेंट केल्या तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा काही तुमचे प्रश्न वगैरे, तर त्यातून एक कॉन्फिडन्स येतो आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी सुद्धा खूप छान वाटतं की कोणाला तरी आपण बनवत असलेले व्हिडिओ हे आवडतात आणि त्यातून कोणाला तरी छान अशी माहिती मिळते, काही पॉझिटिव्ह गोष्टी ह्या सांगितल्या जातात. तर त्यासाठी म्हणजे खूप छान प्रयत्नसुद्धा करावा वाटतो की नेक्स्ट व्हिडिओ जो आपला जाईल तर त्याला पण भरपूर व्ह्यूज आले पाहिजे किंवा जास्तीत जास्त लोकांना ही माहिती कळली पाहिजे, आपल्याला जे माहिती आहे. अर्थातच मलाही काही खूप माहिती नाही, पण जी सेवा मी करते किंवा जिथपर्यंत मला माहिती आहे याबद्दलची माहिती मी नक्कीच सगळ्यांपर्यंत देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, दत्त जयंतीनिमित्त 11 दिवस काय सेवा करायची आहे किंवा 7 दिवस पण ज्यांना गुरुचरित्र करायला, पारायण करायला ज्यांना वेळ नाही त्याबद्दलचा पण एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येईल आज उद्यामध्ये, तो तुम्ही नक्की बघा चॅनलवर. आणि अर्थातच 11 दिवस काय सेवा करायची आहे दत्त जयंतीपर्यंत आपल्या गुरूंप्रती आपण काय सेवा त्यांना अर्पण करायची आहे याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ दत्त जयंती या नावाने आपल्या चॅनलवर आहे. तर लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर व्हिडिओला नक्की जाऊन भेट द्या आणि त्याबद्दलची जी माहिती आहे ती तुम्ही आत्मसात करा. जेवढ्यापर्यंत मला माहिती आहे मी नक्कीच तुम्हाला ती माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. का हवा आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारसाठी हा मुखवटा किंवा वेगवेगळ्या रंगाच्या साड्या किंवा जे काही असेल, आपला भाव त्याप्रती काय आहे आपला भाव हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि पहिला गुरुवार आहे 5 डिसेंबर रोजी, दुसरा गुरुवार जो आलेला आहे तो 12 डिसेंबर रोजी आणि तिसरा गुरुवार आहे 19 डिसेंबर आणि शेवटचा म्हणजेच चौथा गुरुवार, ह्या वर्षी फक्त 4 गुरुवार आलेले आहेत. तर शेवटचा आणि चौथा हा गुरुवार जो आहे तो आलेला आहे 26 डिसेंबर रोजी. तर बघा, ह्या दिवशी आहे मार्गशीर्ष महिन्यातील सफला एकादशी. तर ज्यांची एकादशी आहे त्यांनी सुद्धा हा गुरुवार केला तर चालणार आहे. आणि बघा, ह्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं हो चालणार आहे. आणि ज्यांचं काही अडचणी असतात किंवा काही प्रॉब्लेम्स असतील काही कारणांनी, म्हणजेच अर्थातच जे कारण टाळण्यासारखं असेल ते नक्कीच तुम्ही टाळा. पण जर समजा काही मासिक धर्म असेल किंवा काही असेल तर त्यांना जमणार नाही हे करण्यासाठी, उद्यापन करण्यासाठी, तर अशा स्त्रियांनी नंतरचे जे 4-5 दिवस आहेत, 4 दिवस आहेत मला वाटतं, शुक्रवार, शनिवार आणि रविवारच्या दुपारपर्यंत तुम्ही उद्यापन करू शकता. सकाळी केलं उद्यापन तरीसुद्धा चालणार आहे, पण शक्यतो पौष महिना लागण्याच्या आधी आपण याचं उद्यापन करून घ्या. आणि पौष महिन्यामध्ये शक्यतो काही गोष्टी ज्या असतात त्या शुभ केल्या जात नाहीत, त्यासाठी मी तुम्हाला म्हणते आहे की ह्या गुरुवारचं उद्यापन जे आहे ते मध्ये आधी केव्हा तरी तुम्ही शुक्रवार, शनिवार, रविवारमध्ये करा. पूजेची मांडणी ही तुम्ही सकाळी करून, म्हणजे दिवसभर आपल्या घरामध्ये कशी प्रसन्नता राहते, सकाळी लवकर उठून पूजेची मांडणी करून सगळे पूजा अर्चा धूप दीप जर आपण केलं तर त्यामध्ये नक्कीच पॉझिटिव्हिटी येते. तेवढ्या वेळ म्हणजे अर्थातच आपल्या घरामध्ये देवघर असतं, आपण पूजा अर्चा करतो, स्वामीचरित्र वाचतो, गुरुचरित्र वाचत असतो नेहमी, तर अर्थातच आपल्या घरामध्ये ती पॉझिटिव्हिटी असते. पण तरीही मी तुम्हाला सांगते की ही जी मार्गशीर्ष महिन्यातील देवीचे गुरुवार आहेत, महालक्ष्मी मातेचे, तर ते त्या गुरुवारची पूजा सकाळी तुम्ही जेवढं लवकर मांडाल तेवढंच आपल्या घरामध्ये दिवसभर देवीचं अस्तित्व असतं आणि आपल्याला सुद्धा ते पूजा केल्याचं खूप छान असं समाधान असतं. पण ज्या महिलांना जमत नाही त्यांनी संध्याकाळी दिवसभरात केव्हाही मांडली तरी चालेल. 7, 7:30, जास्तीत जास्त 8 पर्यंत तुम्ही पूजा मांडा आणि पूजा करा. पोथी पारायण जे काही तुमचं असेल ते 8 वाजेपर्यंत सगळं व्यवस्थित देवीची पूजा करा. ही पूजा जी आहे ती सगळ्या महिलांनी आपल्या घरीच करा, कारण हे महालक्ष्मी मातेचे लक्ष्मीचं व्रत आहे. तर तुम्ही हे जे पूजा आहे, ही जी मांडणी आहे ती आपल्या आपल्या घरीच केलेली योग्य राहील असं मला तरी वाटतं. जर काही असेल तुमचा काही प्रॉब्लेम तर तुम्ही दुसरीकडे मांडली तर मग अखंड 5-4 गुरुवार जे येतील ते तिथेच मांडा, कारण की त्या पूजेला जे आपण एक अस्तित्व देत असतो किंवा जे आपण देवीची पूजा करत असतो हे एका ठिकाणी झालेलं बरं. देवीचा मुखवटा का आणला आहे किंवा मला का आणावासा वाटला किंवा कोणी आणला म्हणून आपणही आणायचा, तर असं करू नका. यामागचं एक कारण जे मला कळलं आहे ते तरी असं आहे की जेव्हा आपण देवीची स्थापना करतो, जेव्हा गुरुवारी आपण पूजा करणार आहोत, मार्गशीर्षच्या गुरुवारी जेव्हा आपण पूजा करणार आहोत, तेव्हा साक्षात देवी आपल्यासमोर असल्यावर जेवढी पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येणार आहे किंवा आपल्याला असं वाटणार आहे की आपण कोल्हापूरमध्येच आहोत किंवा आपल्या कुलदेवतेच्या समोर आपण आहोत, असं एक भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. इतके दिवस मी सुद्धा काय केलंय, माझ्याकडे सुद्धा मुखवटा नव्हता, मी सुद्धा ह्यावर्षी नवीन मुखवटा आणलेला आहे. आणि बघा मी का आणला तो, किती पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येण्यासाठी. अर्थातच असं काही नाही की सगळ्यांनी आणलं पाहिजे किंवा मी आणला म्हणून तुम्ही आणा किंवा कोणी आणलाय म्हणून आपण आणला पाहिजे, असं काहीही नाहीये. पण आपल्यामध्ये ती एक पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी यासाठी मी सुद्धा मुखवटा आणला आहे. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आणा आणि पूजा करा, करून बघा किती सुंदर ते देवीचं रूप असतं. आणि खरंच खरंच सांगते, मार्गशीर्ष महिना माझ्यासाठी खूप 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 लकी आहे. खूप काही गोष्टी मार्गशीर्ष महिन्यामध्ये माझ्यासाठी घडल्या, म्हणजे मला वाटलं नव्हतं की असं काही होईल, पण खरंच अशक्य पण ते शक्य झालंय मार्गशीर्ष महिन्यामध्ये माझ्यासोबत. आणि खूप छान आहे दत्तनवरात्र, खूप सुंदर आहे. जेवढी होता होईल तेवढी दत्त महाराजांची सुद्धा सेवा तुम्ही ह्या दत्त जयंतीपर्यंत खरंच करा. आतापर्यंत मी सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा करत होते ती कशी करत होती, जसं आपण देवघरामध्ये कलश मांडतो त्याप्रमाणे कलश मांडून, म्हणजे दुसरा हा कलश नाही चालत, दुसरा कलश मांडायचा असतो मार्गशीर्ष गुरुवारचा. आणि बघा तो कलश मांडून मी त्या कलशाला मळवट वगैरे भरायचे वेगवेगळ्या प्रकारचे आणि नथ वगैरे असं त्या नारळाची जी शेंडी असते त्या नारळाच्या शेंडीमध्ये नथ खोचून त्याला मंगळसूत्र घालून अशा प्रकारे सजावट करूनच मी सुद्धा मार्गशीर्ष गुरुवार आत्तापर्यंत केलेले आहे. तर म्हटलं काहीतरी नवीन मार्केटमध्ये आलं आहे आणि एक छान प्रसन्न वाटतं. आजकाल आपण कितीतरी यूट्यूबवर व्हिडिओ बघतोय किंवा खूप छान छान फेसबुकला वगैरे सुद्धा ऑनलाईन सुद्धा आपल्याला ॲमेझॉनला वगैरे असे मुखवटे आणि साड्या छान छान मिळतात. तर तोच एक नवीन काहीतरी प्रयत्न आणि देवीचं काहीतरी नवीन रूप आपल्या पण घरामध्ये सजलं पाहिजे, छान प्रसन्न वाटलं पाहिजे, तेवढीच आपल्याला आपल्या घरातल्यांना त्याबद्दलची काहीतरी पॉझिटिव्हिटी जाणवते आणि आपल्या घरामध्ये साक्षात देवी आईचं रूप प्रकट झालेलं आहे अशी आपल्या मनामध्ये एक भावना निर्माण होते आणि तेवढ्याच उत्साहाने आपण त्या दिवसाची पूजा आणि त्यानंतरचे सगळे गुरुवार ही पूजा करत असतो. तर सगळ्यांनी छान असं मार्गशीर्षचं गुरुवारचं व्रत करा, छान संकल्प करा. ज्यांना ज्यांना नवीन संकल्प काही करायचा असेल त्यांनी ह्या गुरुवारी संकल्प करा. खूप छान ही पूजा होते आणि खूप प्रसन्न वाटतं.
तर बघा कसं आणला आहे मी देवीचा मुखवटा, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीचा मुखवटा आहे, खूप सुंदर आहे, रेखीव आहे आणि खूप काही महागही नाही आहे. मी लोकल मार्केटमधूनच आणलं आहे, आमच्या इथे नाशिकमधून. खूप छान आहे, सजावटीला सुद्धा खूप सुंदर आहे. इथे देवीला कानातले वगैरे घालण्यासाठी हे दिलेलं आहे. तर बघा इतकं सुंदर आहे. आणि याबद्दल मी जी देवीचा जो मुखवटा आहे तर त्याला मी वेगवेगळ्या पद्धतीने कसं छान रूप देणार आहे. देवी आहे ती, देवीला आपण काय रूप देणार, पण काहीतरी सजावट, देवीचा जो शृंगार आहे तो करण्याची आपल्याला ह्या मार्गशीर्षमध्ये छान अशी संधी मिळणार आहे. तर बघा हे जे टिकली आहे, देवीचं जे कुंकू आहे ते आपण वेगवेगळ्या पद्धतीचं याच्यामध्ये लावू शकतो. आणि ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी कसं करेल ते सुद्धा जेव्हा पूजा करेल तेव्हा जर मला शक्य झालं तर तो व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करेन. हे सुंदर हे आहे, हे बघा भरीव नाहीये, छान आहे, पण क्वालिटी मला खूप आवडली. प्राईसच्या मानाने क्वालिटी छान आहे. आणि खरंच मला सुद्धा हे घेण्याचं आता शक्य नव्हतं, पण मी प्रयत्न केला आणि ते शक्य झालं. देवासाठी नाही तर मग कोणासाठी. तर बघा खूप सुंदर असं हे रूप आहे, छान दिसते देवी याच्यामध्ये, खूप छान दिसते देवी. आणि ह्याच देवीला मी छान असं शृंगार अजून वेगवेगळ्या प्रकारचा करेन 4 गुरुवार. आणि खूप छान देवीचं रूप हे मला पण इथे दिसतंय आणि मी तुम्हाला सांगू शकत नाही, मला असं झालंय की कधी येईल तो पहिला गुरुवार आणि मी कधी पूजा करेन. खूप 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 मन प्रसन्न झालंय. खूप छान एखादी वस्तू आणल्यावर आपल्याला खूप असा आनंद असतो ना, तर मला तसंच वाटतंय ही भक्ती करण्यामध्ये, ही सेवा करण्यामध्ये सुद्धा मला तेवढाच आनंद वाटतोय की हे लवकरात लवकर मी केव्हा करेन. गजरा वगैरे लावण्यासाठी सुद्धा हे दिलेलं आहे. आणि इकडून देवीला इथे जे आपण नारळासाठी जे बांधणार आहोत मागच्या बाजूने, तर हे बघा इथे असे छान छोटेसे 2 होल दिले की नारळाला इथून आपण दोरा बांधून ठेवू शकतो आणि जेणेकरून मुखवटा हलणार नाही किंवा नारळसुद्धा हलणार नाही. आणि खूप सुंदर आहे, छोटा म्हणजे छोटा तर नाही म्हणता येणार पण मीडियम साईजचा हा मुखवटा आहे. आणि मी तो कसा कलशावर स्थापन करेल किंवा कशी ही पूजा मांडेल तो पण व्हिडिओ मी नक्कीच तुमच्याबरोबर गुरुवारची पूजा व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. त्यानंतर बघा आणलेली आहे मी देवीसाठी नथ, दिसत असेल व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला दाखवते काढून. खूप छान असं देवीला सजवलं की तेवढंच आपल्याला सुद्धा एक पॉझिटिव्ह वाटेल आणि खूप छान देवीला जे रूप येईल ते खूप सुंदर.
छान अशी नथ आणलेली आहे. तर आता माहिती नाही, मी अजून काही काल आणल्यापासून मी ट्राय वगैरे काही केलेलं नाही आहे, पण तुम्हाला मी जर आत्ता असेल शक्य तर मी तुम्हाला ते घालून दाखवते. हे आत्ता घालणं थोडंसं मला अशक्य वाटतं आहे. आणि सुंदर असं देवीचे वस्त्र, इतकं सुंदर ही साडी मला मिळाली, खूप छान. म्हणजे मला असं वाटत होतं काय करू, आत्ता घेऊ की नको. मी 2-3 वेळेस विचार केला, पण खूप छान मला जरी हा निळा रंगसुद्धा देवीला इतका उठून दिसत होता. आणि बघा त्याच्यासोबत हे असं चुनरीसुद्धा आलेली आहे. आणि खरंच हा कोल्हापूरच्या आईचा जो साडीचा प्रकार आहे तोच आहे आणि खूप सुंदर असं दिसतंय इथे, खूप छान आहे. व्हिडिओमध्ये जसा कलर दिसतो कदाचित तसा तो येत नाहीये तो कलर. हा बघा असा कलर आहे तो आणि खूप सुंदर दिसतंय हे देवीला रूप. तेव्हा बघा याच्यासोबत आपण लावतोय, खूप सुंदर दिसतंय हे. आणि बघा देवी तयार झाल्यावर तर अजूनच छान दिसेल हे सगळं. त्यानंतर बघा हा एक ऑरेंज कलर, हा जो परफेक्ट दिसतोय ना तो हा कलर आहे, पीच ऑरेंज कलर आहे. आणि हा सुद्धा देवीच्या मुखवट्यासोबत किती सुंदर दिसतोय. बघा देवी सजल्यावर खूप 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 छान दिसेल. आणि सध्या तरी हे दोन वस्त्र मी काल विकत आणले, खूप छान दिसतंय हे देवीचं रूप. हे एक वस्त्र थोडंसं त्याला इस्त्री वगैरे केली की हे सुद्धा छान आहे. आधीचे जे गुरुवार केलेत मी तर हेच वस्त्र माझ्याकडे अजून एक दोन असतील, पण लाल रंग खूप छान दिसतो. ही अशी छोटीशी चुनरी आहे आणि ही देवीची साडी आहे. तर हे खूप साधा आणि सिंपलमध्ये, पण लाल रंग सुद्धा देवीला खूप छान दिसतो. तर एका गुरुवारी हे सुद्धा मी देवीला ही सुद्धा एक साडी नेसवेल. एक दोन दागिने जे आहे ते मी घरी देवीसाठी बनवेल किंवा मंगळसूत्र वगैरे देवीचं सगळं ऑलरेडी आहे, तर ते काहीही साहित्य मी नवीन किंवा विकत काहीच आणलं नाही, कारण जे आधीचं आहे तेच मी देवीला वापरणार आहे. आणि छान असा शृंगार केलेला जो देवीचा व्हिडिओ आहे तो नक्कीच तुमच्यापर्यंत लवकरच शेअर करेन. महालक्ष्मीची जी पोथी असते की निळ्या रंगाचं जी पुस्तिका असते, आहेत माझ्याकडे पण आता दाखवायला मी काढले नाही आहे. तर बघा जी पुस्तिका असते त्यामध्ये आपल्याला देवीची कहाणी वाचायची असते, पूजा पाठ, त्याच्यातली देवीची आरती आपल्याला करायची असते. तर ही जी पोथी आहे ती सुद्धा ज्या महिलांना की काही मासिक धर्म वगैरे आला तर कोणाकडनं तरी तुम्ही ती पोथी वाचून घ्या, देवीची आरती त्या व्यक्तीकडनं तुम्ही करून घ्या किंवा घरामध्ये कोणी पुरुष पण असतील, मिस्टर वगैरे मुलगा, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही केलं तर चालेल. पण जे 4 गुरुवार आहे त्याला खंड शक्यतो करू नका. हे 4 गुरुवार मार्गशीर्षमध्येच याचं जास्तीत जास्त महत्त्व आहे आणि हे तुम्ही करा. तर बघा, ज्या महिलांना खरंच म्हणजे कोणी घरामध्ये काही अडचण वगैरे आली आणि घरामध्ये पोथी वाचण्यासाठी कोणीच अवेलेबल नाही आहे, तर त्यासाठी सुद्धा मी लवकरच एक व्हिडिओ म्हणजे ती जी कथा आहे ती कथा मी लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, जसं मला जमेल तसं. आणि तुम्ही ती कथासुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये ऐकली तरीही तुमचं गुरुवार हा संपन्न होईल. आणि म्हणजे काहीही अडचणी असताना सुद्धा कथा ऐकणं किंवा कथा वाचणं, वाचायला जमलं नाही तर ती ऐकणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर तुमच्या गुरुवारमध्ये शक्यतो खंड पडणार नाही. हा उपास मात्र तुम्हाला करावाच लागेल. तर अशी ही गुरुवारची पूजा सगळ्यांनी करा. जास्तीत जास्त आपल्या महालक्ष्मी आईचा, आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद घ्या. आणि दत्त जयंती लवकरच येते आहे जवळ, तर त्यानिमित्त सुद्धा छान छान सेवा करा आपल्या गुरूंप्रती. खूप छान छान सगळ्यांना शुभेच्छा. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जास्तीत जास्त पाहू शकाल. चला तर पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत, नवीन माहितीसोबत, नवीन पूजेसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.